असं म्हणतात की आपल्याला ज्ञात असणाऱ्या गोष्टींपेक्षा माहीत नसलेल्या अज्ञात गोष्टी प्रचंड आहेत. आधुनिक काळात पर्यटन, सहल, गिर्यारोहण, डोंगरयात्रा यांची हौस जशी जशी वाढायला लागली तशी तशी अनेक निसर्गरम्य ठिकाणे उजेडात आली. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्याचा वरद असलेलं एक ठिकाण म्हणजे पावस. पावसमध्ये स्वामी स्वरूपानंदांच्या स्मृती जपणारं एक मठ आहे. या मठामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक येतात. पण याच पावसपासून किंवा या मठापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असणारं आणि इतिहासाच्या आजही पाऊलखुणा मिरवणारं एक निसर्गरम्य ठिकाण आहे, ते म्हणजे पूर्णगड. मित्रांनो, विशाळगडानजीक असलेला माचाळचा ट्रेक सर्वांना परिचित आहे. तर या माचाळच्या पर्वतरांगेमध्ये उगम पावणारी मुचकुंदी नदी आणि ही नदी सिंधू सागराला जेथे येऊन मिळते तिच्या उत्तरेकडील किनाऱ्यावर पूर्णगड बांधलेला आहे. चला तर मित्रांनो, आज आपण सफर करूया पूर्णगडाची. मित्रांनो, पूर्णगडाची जी टेकडी लागते त्या टेकडीच्या पायथ्याशी कोकणी शैलीतील एक महादेवाचे मंदिर लागते. आता आपण तिथेच आलेलो आहोत. पूर्णगड गावातील ग्रामस्थ या मंदिराला सिद्धेश्वर या नावाने ओळखतात. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पूर्णगड गावातील ह्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. आपण गावामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नक्की किल्ल्यावर जाण्याची वाट कोणती आहे हे कळत नाही. आम्हाला पण इथे एक घरावर लिहिलेलं दिसलं की किल्ला उजवीकडे आहे, तर ते बघत येत असताना हे सिद्धेश्वराचं मंदिर दिसलं. म्हणजे जर तुम्हाला किल्ल्यावर जायचं असेल तर पहिल्यांदा सिद्धेश्वराचं मंदिर विचारायचं. आता हे छोटेखानी मस्त कोकणाला, कोकणाच्या संस्कृतीला शोभेल असं उतरत्या छपराचं कौलारू मंदिर आहे. आतमध्ये एक शिवलिंग आहे. इथं तुम्ही नतमस्तक होऊन किल्ल्यावर जाऊ शकता. आता आपण किल्ल्यावर जाणार आहोत. चला आपण जाऊया किल्ल्यावर.
मित्रांनो, किल्ल्याच्या सुरुवातीलाच आपल्याला हा एक बुरुज दिसतो जांभ्या दगडातला. तुम्ही बघू शकता की याचे दगड किती मोठे आहेत. खरं पाहता किल्ल्यावरच हे गाव वसलेलं आहे. मित्रांनो, आपण पूर्णगड किल्ल्यावर आलेलो आहोत. इथं बाजूलाच एक मारुतीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला हा दरवाजा आहे आणि इथे हे काका आपल्याला भेटलेले आहेत. काकांचं नाव सांगा.
माझं नाव संतोष एकनाथ शिरोडकर.
हां, आपल्याला आता काका ह्या थोडंसं दरवाजाबद्दल आणि किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती सांगतील.
मी मित्र, आपण पूर्णगड किल्ल्यामध्ये येतो. प्रथम आपल्याला एक मारुतीचं मंदिर लागतं आणि नंतर मग आपली एंट्री आहे ती गोमुखी आहे, असं जाऊन आतमध्ये गोमुखी एंट्री आहे.
गोमुखी प्रवेशद्वार.
आणि एंट्री करताना प्रथम एक मोठा दरवाजा लागतो, मेन गेट लागतो. त्या मेन गेटच्या वरती पाहिलं तुम्ही तर मध्ये गणपती आहे आणि दोन साईडला दोन चिंपल आहेत, म्हणजे एक चंद्र आणि सूर्य.
हां.
आणि तिथून आतमध्ये गेलो की दोन साईडला दोन देवड्या लागतात, म्हणजे वॉचमनला बसण्यासाठी वगैरे सारखा. त्याच्यासमोर एक सभागृह आहे बांधलेला, असा मोठा चौतार आहे, तिथे त्यांच्या पूर्वी मीटिंग वगैरे अशा व्हायच्या. आणि त्याच्या डाव्या बाजूला दुसरा एक छोटासा चौतार आहे, तिथे वाडा होता, म्हणजे पूर्वी कोणतरी तिथे राहत होते.
हां.
त्याच्या आतल्या बाजू त्याच्या वाड्याच्या समोरच एक मोठं तुळशीचं वृंदावन आहे.
हां.
आणि पाचच्या साईडला एक मोठा असा दरवाजा आहे परत बॅक साईडला, म्हणजे अरबी समुद्र, तिथून अरबी समुद्र आपल्याला सगळा दिसतो.
अच्छा.
तर हा किल्ला टेहळणीसाठी बांधलेला, म्हणजे व्यापाऱ्यांच्या रक्षणासाठी, मालवाहतूक जहाजं वगैरे यायचे ना, ह्याच्यासाठी बांधला.
हां.
कान्होजी आंग्रे म्हणजे 1725 साली कान्होजी आंग्रे यांची उभारणी केली.
कान्होजी आंग्रे.
1732मध्ये ते पोर्तुगीज आले आणि 1818मध्ये इकडे इंग्रज आले.
हं.
आणि जेव्हा इथे इंग्रज आले तेव्हा इथे म्हणजे वाडी वस्ती वगैरे काय नाही, 15-16 घरं इथे तेवढीच होती.
हं.
आणि मग इंग्रजांनी काय करून जाताना पावसच्या मागे गणेशगुळे म्हणून गाव आहे, तिथले भिकाजी नारायण फडके यांना एक सनद दिलं नाही, तिथली सगळी प्रॉपर्टी आहे, तिच्यावर तुम्ही देखरेख ठेवायची.
हां. हां.
म्हणून त्यांनी तिथून येऊन इथे फडक्यांनी की आता तुम्ही आला तिथे देऊळ आणि फडक्यांचा वाडा आहे बघा समोर, तेच फडके. आता.
ते सिद्धेश्वराचं मंदिर आहे तर इथे.
राईट, हां हां, सिद्धेश्वराचं देऊळ आहे तेच फडके. हां, इथे येऊन त्याने फडक्याने परत आपल्याबरोबर येताना 12 बोलतेदार म्हणजे व्यवसाय करणारे लोक इथे आणले आणि तिकडे एक वाडी बसवली त्यांनी, म्हणून त्या वाडीचं नाव बाजारकरवाडी आहे आणि ह्या वाडीचं नाव किल्लेकरवाडी.
हां.
म्हणजे किल्ल्याच्या रक्षणासाठी आले म्हणून किल्लेकर, आणि ते व्यवसाय करायला आले 12 बोलतेदार म्हणून ती बाजारकरवाडी.
हं. हं. हं.
आणि आता इथे सगळं म्हणजे फडके आहेत ना, त्यांचंच वर्चस्व इथे होतं. त्यांनी नंतर मग आता पुरातत्व विभाग ज्यावेळी इथे डागडुगी करायला आले त्यावेळी त्यांनी संपूर्ण हे त्यांच्या ताब्यात दिलं नाही.
हं. हं. दिला.
ही जागा त्यांची कणबोगं जिथे तुटली गेली त्यांनी दिलं नाही तोडायला. बाहेरून परत फिरायला वगैरे मोकळी जागा म्हणजे आपल्याला राहून प्रदर्शन करायला जागा दिली नाही.
प्रदर्शन. हं.
आणि आता पूर्ण किल्ला पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आता
आता किती म्हणजे जागेमध्ये व्यापलेला आहे जवळपास?
हा जवळजवळ 1 एकरच्या आसपासच आहे.
1 एकरच्या आसपास असेल.
हां हां, असं आहे.
बरं.
हां, आता तुम्ही किल्ल्यातून वरती जेव्हा जाता तेव्हा बघा असं खाचा ठेवलेली आहे, म्हणजे इथून कोण शत्रू आले तर त्याच्यावरती काहीतरी हा गंजा असं म्हणजे मारण्यासाठी बाण सोडायची किंवा पाणी तेल ओतायचं असा प्रकार व्हायचं.
हं. हां. आला. जंग्या त्याला म्हणतात. बरोबर. मारण्यासाठी. हो. तेल ओतायचं.
आणि प्रत्येक ठिकाणी वरती जाताना अशा स्टेप बाय स्टेप पायऱ्या केलेल्या आहेत. तिथून तुम्ही वरती गेलात ना फिरायला की तुम्ही तटबंदीला वरती असे गोल राऊंड केलेले आहे, मधीच आहे भिंतीला असे गोल राऊंड, त्याच्यामध्ये मोठ्या मशाली ठेवायचे, पण त्याचा उजेड फक्त आतल्या लोकांना दिसला पाहिजे, बाहेर कोणाला दिसला नाही.
हं.
प्रत्येक ठिकाणी त्या
स्वच्छता वगैरे
स्वच्छता ना, आम्ही दोघेजण इथे होतो, एक मंगेश कोळमुले आणि मी आम्ही दोघेजण साफसफाई करायला आम्हाला इथे ठेवलं होतं.
किल्ला भरपूर स्वच्छ दिसतो.
हां, स्वच्छ.
तरी पण तुम्ही ग्रामस्थ.
आता आम्ही इथे ग्रामस्थ म्हणून आहेत.
हां.
आता माझी छोटी टपरी आहे इथे, मी इथे एवढ्या भागाला तर मारतो, जसं आपला गड आहे, आपला स्वच्छ राहायला पाहिजे, आतमध्ये काय असेल तर आम्ही उचलतो.
हां. स्वच्छता. बरोबर आहे.
परंतु आता तर आम्ही आपला किल्ला आपण हां, पण आता कसं झालेलं आहे, पूर्वी आम्ही कसं 8:30ला किल्ला खोलायचो, 6ला बंद करायचो.
भले सरकारने नाही लक्ष दिलं तरी पण आपला किल्ला आहे तो, आपण जपला तर. हां. बरोबर.
आता त्यांनी सांगितलं तुम्ही खोलायचं म्हणजे कायम ओपनच ठेवायचं, मग ते केव्हाही लोकं येतात.
हां.
आणि तुम्ही आता बघा केव्हा येतात म्हणजे कशी लोकं काय वापरतात, आता का आपण बोलू शकत नाही, कारण आपण इथे कर्मचारी नाही होत.
कोण येतात कसं आहे, बरोबर. बोलू शकत नाही. बरोबर.
म्हणजे एक कर्मचारी तर इथे पाहिजे साफसफाई त्या तरच तो व्यवस्थित राहणार ना.
हां. बरोबर.
आता ठीक आहे, उन्हाळ्याचं पावसाळ्याची झाडं येतील आणि काय होणार आहे पुढे.
हं. धन्यवाद काका.
Thank you.
काकाने आपल्याला खूप सुंदर माहिती दिली आहे किल्ल्यासंदर्भात. काकांचं मनापासून आपण Durganchi Disha या चॅनलतर्फे त्यांचं आभार मानूयात आणि आपण आता पुढच्या किल्ल्याला जाऊया. धन्यवाद. दरवाजातून पुढे आत आलो की आपल्याला पहारेकरांच्या देवड्या दिसतात. पहारेकरांच्या देवड्या म्हणजे जे इथले द्वाररक्षक असतील त्यांना इथे बसण्यासाठी थोडीशी जागा पाहिजेत, म्हणून ह्या पहारेकरांच्या देवड्या. इथे दिवा लावण्याची सुद्धा एक छोटीशी देवळी दिसते आपल्याला. अशाच म्हणजे ही जी दिसते डाव्या हाताची देवळी, त्याचप्रमाणे इकडे सुद्धा एक आहे.
या किल्ल्याचा घेर फार काही मोठा नाही आहे. तुम्हाला एका जाग्यावर उभं राहून सुद्धा किल्ल्यावरचा जो प्रशस्त माथा आपण ज्याला म्हणू शकतो की हा तुम्हाला निहाळता येतो. ही तटबंदी जी आहे आणि त्या तटबंदीमध्ये काही खोल्या दिसतात आपल्याला. तिथे एक खोली आहे, त्याच्या पुढे हा एक चौथरा आहे आणि आपण उभा राहिलेलो हा एक चौथरा आहे. इथे किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष आपल्याला दिसतात. पुढे एक सुस्थितीत असणारी एक इमारत आहे, त्याच्या बाजूला तिथे प्रशस्त एक जागा दिसते आपल्याला. आणि किल्ल्याच्या जो हा दरवाजा आपण आतमध्ये आलो त्याच्या बाजूनं तटबंदीवर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या दिसतात. तर ह्या पायऱ्याने आपण वरती तटबंदीवर जाऊ शकतो आणि किल्ल्याला पूर्णपणे आपण प्रदक्षिणा, म्हणजे प्रदक्षिणा म्हणण्यापेक्षा आपण त्या तटावरून पूर्ण आपण एक राऊंड मारू शकतो. आता आपण तिकडे जाणार आहोत. तत्पूर्वी हा जो आपल्याला जो मुख्य दरवाजा दिसतो त्याच्या समोरचा हा जो चौथरा आहे त्याच्या पलीकडे सुद्धा हा एक दरवाजा दिसतो की जो समुद्राकडे उतरतो. आपण तिकडे सुद्धा नंतर जाणार आहोत, पण आपण याआधी तटबंदीवरून एक प्रदक्षिणा घालून येऊ. तटबंदीवरून गडाचा पूर्णपणे माथा आपल्याला दिसतोय. इथे एक तुम्हाला वाडा दिसतोय, सुस्थितीत आहे. वरती जांभा दगड वापरलेला आहे, कौलारू आहे आणि पुरातत्व खात्याने ह्याची डागडुजी केलेली आहे. त्याच्या बाजूला इथे एक चौथरा दिसतोय आपल्याला.
संरक्षणाची गरज ही माणसाची सर्वात प्रबळ भावना. याच भावनेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांच्या डागडुजीसाठी निधी काढला होता. त्यांनी अनेक किल्ले संरक्षित केले. पुढे काळाच्या पटलावर आपली भूमिका चोखपणे बजावून या किल्ल्यांचे फक्त अवशेष शिल्लक राहिले. असे अवशेष की जे आपल्या गतकाळाच्या जाणीवा समृद्ध करतात, म्हणून त्यांना आपण वारसा म्हणतो. युनेस्को म्हणते, वारसा म्हणजे भूतकाळाने दिलेली देणगी जी आपण वर्तमानातही अनुभवत असतो. अशी देणगी जी भविष्यातील पिढ्यांकडे सुपूर्त करायची असते. आपल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाची जागा इतर कशानेही भरून काढता येऊ शकत नाही. हा वारसा म्हणजे जीवनाचा आणि प्रेरणेचा स्रोत आहे.
मित्रांनो, हा पश्चिमेकडचा दरवाजा आहे जो समुद्राकडे उघडतो. मी तुम्हाला दाखवतो, इकडे आहे निळाशार अथांग समुद्र आणि या समुद्रातून येणारा गार वारा मनाला सुखावून जातो. आणि ह्या दरवाजातून आत आपण आलो की ही दिसते पहारेकरांची देवडी. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेंद्र सरफळे आपले Durganchi Disha चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एखाद्या किल्ल्याला जसं ऐतिहासिक महत्त्व असतं तसंच त्याला भौगोलिक महत्त्व सुद्धा असतं. मुचकुंदी नदीच्या उत्तरेकडील भागावर हा किल्ला आहे आणि इथे आपल्याला दिसतोय निळाशार समुद्र. या समुद्रावर होणारा जो व्यापार आहे म्हणजे सागरी व्यापार आहे, या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी जयगड, पूर्णगड आणि रत्नागिरी हे तीन बंदर होते.
पूर्वी इथे मोठी मोठी जहाजं लागायची, तर इथे असणारा आंबा असेल किंवा भात असेल, मीठ असेल, गूळ असेल, हा जो इथला व्यापार चालायचा, तर हा व्यापार ह्या मुचुकुंदी नदीतून म्हणजे अगदी आदिलशाहीच्या काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये कोल्हापूरपर्यंत हा व्यापार चालायचा. पुढे पूर्णगड हा मुंबई आणि कालिकत बंदरापर्यंत सुद्धा जोडलेला होता. हा पूर्णगड आणि इथला जो परिसर आहे किंवा हे जे बंदर आहे ते असं हे एक भौगोलिक महत्त्व टिकून असणारा हा किल्ला आहे. मित्रांनो, एखाद्या किल्ल्याला जसा भूगोल असतो, म्हणजे शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य राखलं ते मावळ्यांच्या मनगटावर आणि आपल्या सह्याद्रीच्या भूगोलावर. शिवाजी महाराजांचा भूगोलाचा अभ्यास दांडगा होता, हे त्यांच्या लढायांमधून किंवा त्यांची जी युद्धनीती आहे याच्यातून आपल्याला जाणवतंच. पण यासोबतच या किल्ल्याचा इतिहास सुद्धा महत्त्वाचा आहे. किल्ला कोणी बांधला याबद्दल ठामपणे सांगता येणार नाही, पण शन्ना जोशी यांची जी आंग्रे शकावली आहे, या आंग्रे शकावलीमध्ये हा किल्ला कान्होजी आंग्रे यांनी बांधला असं दिसून येतं किंवा अशी नोंद आहे. जसं त्यांनी जयगड बांधला तसाच ह्या किल्ल्याचं सुद्धा त्यांनी बांधकाम केलं. हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कान्होजी आंग्र्यांच्या नंतर हा किल्ला पेशव्यांकडे गेला, तर पेशव्यांकडून हरबारराव धुळूप हे जे होते यांच्याकडे हा किल्ला होता. पुढे पेशवाई संपुष्टात येईपर्यंत हा किल्ला मराठ्यांकडेच होता आणि त्यानंतर 1818 साली हा किल्ला इंग्रजांकडे गेला. आता हा किल्ला आपण जो फिरलो, हा किल्ल्याचा खरं पाहता बालेकिल्ला आहे. हा किल्ला सुरुवात होतो तो अगदी समुद्र सपाटीपासून सुरुवात होतो, कारण का आम्ही येताना आम्हाला सिद्धेश्वराच्या मंदिराच्या वरती एक गोलाकार बुरुज दिसला. असे बरेच बुरुज आहेत. आता किल्ल्याला इथे तुम्हाला 7 बुरुज दिसतात आणि तटबंदीवर जाणार आहे जे जिने आहेत ते 3 दिसतात. पण हे 7 सोडून सुद्धा आणि भरपूर बुरुज खाली असू शकतात, कारण का जशी जयगडची बांधणी आहे तशीच या पूर्णगडाची बांधणी आहे. आणि म्हणजे गाव जे आहे हे जवळपास किल्ल्यातच वसलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि जो आता आपल्याला दिसतो हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. तर अशी ही गडफेरी आपण पूर्ण केलेली आहे. किल्ल्याचा थोडक्यात इतिहास तुम्हाला मी सांगितलेला आहे. आणि आता आपण निघूयात, बराच वेळ झालेला आहे. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन किल्ल्यासोबत. तोपर्यंत सगळ्यांना सर्व काळ मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या Durganchi Disha या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, धन्यवाद.
पावसला भेट देणाऱ्या पर्यटकांनी थोडासा वेळ काढून हे छोटेखानी दुर्गरत्न जरूर पाहावे. खणखणीत तटबंदीचा आणि निसर्गरम्य सभोवार लाभलेला हा किल्ला आपल्याला एक वेगळाच अनुभव देऊन जातो. चला, आपण आता परतीचा प्रवास सुरू करूया.